नमस्कार मंडळी, आज आपण उपवासाचे आप्पे आणि उपवासाची चटणी बघणार आहोत. तर हा संपूर्ण व्हिडिओ बघितला तर तुम्हाला समजेल कसे करायचे उपवासाचे आप्पे आणि उपवासाची चटणी. कुरकुरीत आप्पे होतात, तर नक्की हा व्हिडिओ पूर्ण बघा. उपवासाचे आप्पे करण्यासाठी साहित्य बघा. एक मध्यम आकाराचा बटाटा उकडून किसून घेतलेला आहे. दोन चमचे मिरच्याची पेस्ट घेतलेली आहे. कोथिंबीर छोटी अर्धी वाटी घेतले. अर्धा छोटा चमचा खायचा सोडा घेतला आहे. चवीनुसार सेंधव मीठ घ्यायचं आहे. जिरे अर्धा चमचा घेतलेला आहे. भगर किंवा वरई याला म्हणतात, तर ही एक कप घेतलेले आहे. साबुदाणा पीठ अर्धा कप घेतले. हे सर्व न भाजताच घेतलेले आहे. तर कसे करायचे उपवासाचे आप्पे ते पाहू. मध्ये मी वरई पीठ एक कप घालते, अर्धा कप साबुदाणा पीठ घालते, जिरे घालायचे, कोथिंबीर घालायचे, खायचा सोडा घालायचा आहे, मिरचीचं वाटण आहे ते घालायचं आहे, सेंधव मीठ घालायचं आहे, उकडलेला बटाटा घालायचा आहे. यात थोडं थोडं पाणी घालायचं आहे. जेवढं मावेल तेवढं पाणी घालायचं आहे भिजत घालण्यासाठी. पाणी घालून हे पीठ भिजवलेलं आहे. आता यात दोन चमचे होईल एवढं दही घालायचं आहे आणि पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे याच्यामध्ये, म्हणजे थोडासा आंबटपणा पिठाला येतो. हे मगाशी दाखवायचं राहिलं माझ्याकडून. तर अशा पद्धतीने हे सर्व मिक्स करायचं आहे, म्हणजे दही जेणेकरून सर्व पिठाला लागायला पाहिजे. तर अशा पद्धतीने सर्व मी मिक्स केलेलं आहे. आता हे पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवायचं आहे, म्हणजे पीठ चांगलं भिजतं. आप्याच्या चटणीसाठी साहित्य बघा. एक बाऊल पाट असलेले ओले खोबरे घेतले. तुम्ही साधं खोबरे तुकडे करून घेऊ शकता नारळाचे. एक छोटी वाटी भाजलेले शेंगदाणे घेतलेत. जिरे एक छोटा चमचा घेतला आहे. आलं अर्धा इंच घेतले. आलं तुम्ही खात नसाल तर स्किप करू शकता. सेंधव मीठ चवीनुसार घ्यायचं आहे. कोथिंबीर एक मूठभर घेतले. एक दहा बारा कढीपत्त्याची पानं घेतलेत फोडणीसाठी. मिरच्या पाच हिरव्या घेतलेल्या आहेत. आपण आपल्या तिखटानुसार घेऊ शकता. तर याच्यामध्ये मी हे सर्व मिक्स करून घेणार आहे. हे फोडणीसाठी फक्त ठेवणार आहे जिरे आणि कढीपत्ता. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये मी हे खोबरं घालते, शेंगदाणे भाजलेले घालते, कोथिंबीर घालते, सेंधव मीठ घालते, हे आलं घालते तुकडे, मिरच्या तुकडे करून घालते या. आता हे मिक्सरला लावून घ्यायचं आहे थोडंसं पाणी घालून. अर्धा तास झालेला आहे, छान पीठ आपलं भिजलेलं आहे मस्त. आता आपण याचे आप्पे करून घ्यायचे, पूर्ण हलवून घ्यायचं असं. अशा पद्धतीनं पीठ पाहिजे आपलं, अशी कन्सिस्टन्सी असायला हवी पिठाला, तरच हे आप्पे छान येतात. गॅसवर मी तापत तवा ठेवलेला आहे, तर त्याच्यात मी आता तेल थोडंसं थोडं सोडून घेते आप्यासाठी. सगळीकडे असं पसरून घ्यायचं, म्हणजे आप्पे आपले चिकटत नाहीत. त्याच्यानंतर हे पीठ आपलं चांगलं भिजलेलं आहे, त्याच्यामध्ये घालायचं आहे. आता तवा तापलेला आहे, आपण हे सर्व अशा पद्धतीनं हलवून एक एक आप्याच्या पात्रात हे सर्व पीठ घालून घ्यायचं आहे.
त्याच्यावर झाकायचं. आपण काढून बघूया आपले आप्पे होतात का. तर थोडंसं तेल याच्यावरती पसरवायचं, म्हणजे खालून चांगले भाजतात. अजून झालेले नाही आहेत, जरासे कच्चे आहेत, त्यामुळे अजून एक दोन तीन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. तर आपण झाकण उघडूया, दोन तीन मिनटं झालेली आहेत. तर हे अशा पद्धतीनं झालेले आहेत. तर चमच्याच्या साहाय्याने किंवा आपण काट्याने सुद्धा असे काढू शकतो. असे मस्त आप्पे झालेत. एका साईडनं भाजलेले आहेत, एका साईडनं भाजायचे आहेत. तर आता मी असे सर्व काढून घेते. उलटून घ्यायचे सर्व. उलटायला लागलेले आहेत. एका साईडनं भाजले, एका साईडनं भाजायचे, परत पलटी करायचे, पलटून टाकायचे, म्हणजे ते भाजतात चांगले. त्यामुळे सुटलेलं नव्हतं, तर मी आता हे शेवटी घालते. तर अशा पद्धतीने सर्व आप्पे घालून घ्यायचे आणि परत थोडंसं तेल सोडायचं सगळ्यावर, म्हणजे खालून देखील छान भाजतील. दोन दोन तेल तेल घालायचं. परत एक दोन मिनिटासाठी झाकून ठेवायचं. त्या भांड्यात मी एक तेल चमचाभर घातलेला आहे, त्यात जिरे घालते आणि कढीपत्ता घालते. आपली झालेले आहे, तर गॅस बंद करायचा. मस्त फोडणी झालेली आहे. पण ह्या उपवासाच्या चटणीमध्ये फोडणी घालायचे, एकसारखं करून घ्यायचे. खूप छान झालेली आहे चटणी आपली. असे आप्पे मस्त तयार झालेत. आपली उपवासाची चटणी पण तयार झालेली आहे. अगदी तोडून दाखवते तुम्हाला, इतके सुंदर आप्पे झालेले आहेत. दोन्हीकडनं छान भाजलेले आहेत आणि क्रिस्पी पण झालेले आहेत, छान असे फुगलेले आहेत. तर हे उपवासाचे आप्पे वाटणार सुद्धा नाही कोणाला, रव्याच्या आप्प्यासारखे छान झालेले आहेत.
चला तर मंडळी, आप्पे खायला या. खूप छान मस्त क्रिस्पी आप्पे झालेले आहेत आणि चटणी देखील उपवासाची खूप छान झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असेल तर सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तर असे आप्पे करून बघा, तरच तुम्हाला कळेल की कसे आप्पे कुरकुरीत मस्त आणि चटणी देखील उपवासाची छान झालेली आहे. तर नक्की या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.